viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पालक बटाट्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आणि हिरवी मिरची एक व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच आलं, लसूण आणि कोथिंबीर आहे ती चेचून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच एक तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार. भाजीला जरा कमीच मीठ वापरायचं म्हणून जरासंच टाकले मी. तर मसाला व्यवस्थित असं भाजून घेतला आहे. बटाटा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकूया. त्यातच पालक आहे, बटाटा पहिले मसाल्यात भाजून घ्या. त्यातच एक पेंडी पालक आहे, ती बारीक बारीक चिरून घेतली, ती सुद्धा धुवून टाकूया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर आपण पाण्याचा वापर नाही करणार आहे, का की पालकला भरपूर असं पाणी सुटतं. तर व्यवस्थित परतून झाले त्याच्या आता 5 मिनटं झालेत, तुम्ही बघू शकता भरपूर असं पाणी सुटलं. व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घेऊया. तर अजून बटाटा शिजला नाही म्हणून 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. तर 5 मिनटं झालेत, तर बटाटा छानपैकी शिजून रेडी झाला आहे. तरी आपण जरा पाणी आटण्यासाठी 2 मिनटं अजून झाकण ठेवूया. रेडी झाली आपली पालक बटाटा मिक्स भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.